गेले काही महिने paytm सतत चर्चेत आहे. आरबीआयने आतापर्यंत paytmवर अनेक निर्बंध लादलेले आहेत. आता paytm पेमेंट सर्व्हिसेसमध्ये पेटीएमच्या गुंतवणुकीची मंजुरी सरकारने पुढे ढकलली आहे. रॉयटर्सने दिलेल्या बातमीनुसार paytm पेमेंट सर्व्हिसेसमधील पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची मान्यता सरकारने चीनी कंपनीच्या भागीदारीमुळे पुढे ढकलली. यावर पेटीएमने दिलेल्या माहितीनुसार सरकारने अद्याप सहमती दर्शवलेली नाही किंवा दंडाचे संकेत देखील दिलेले नाही. त्यांनी असेही म्हणले आहे की चीनी स्टेकबद्दलचा अंदाज खोटा असून दिशाभूल करणारा आहे. गेल्या वर्षी पेटीएमने सरकारला paytm पेमेंट्स बँकेत केलेल्या गुंतवणुकीला मान्यता देण्यास सांगितले होते. पेमेंट ॲग्रिगेटर परवाना मिळवण्यासाठी paytm पेमेंट सेवेसाठी मंजुरी गरजेची आहे. रॉयटर्सच्या बातमीनुसार चीनची भागीदारी लक्षात घेता भारत सरकारच्या पॅनलची मंजुरी घेणे आवश्यक आहे. यामध्ये गृह मंत्रालय, अर्थ मंत्रालय व परराष्ट्र व्यवहार मंत्रालयांच्या प्रत्येकी एका प्रतिनिधीचा समावेश असणे गरजेचे आहे. चीनच्या ॲटफिनचा paytm मध्ये नऊ पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के हिस्सा आहे. आरबीआयने paytm पेमेंट्स बँकेला डिजिटल वॉलेटमध्ये ग्राहकांकडून पेमेंट स्वीकारण्यास बंदी घातली आहे. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Media, like करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत.